हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. व्हिडिओची सुरुवात तर खूप छान झाली होती, पण काय माहिती का माझा मूड ऑफच होता. कार्तिक पण गावाला गेलेला आहे, मला त्याची खूप सवय आहे आणि त्याला पण माझी खूप सवय आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत तो काय मला सोडत नाही आणि मी पण. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे तो का गावाला गेलेला आहे आणि आपले व्हिडिओ एवढ्या दिवस बरेच दिवस आले नाही, त्याचं कारण पण मी मागच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहा, तुम्हाला पण समजेल. तर इथे बघा व्हिडिओ तर मी छान एडिटिंग पण केलेलं आहे आणि शूट पण करताना जेवढं शूट करता आलं तेवढं केलेलं आहे. एकीकडे मस्त खोबरं आणि कांदा भाजायला ठेवला होता मी वाटण्यासाठी. एका गॅसवरती चहा पण ठेवून घेतला होता. असं माझ्याकडून कधी होतच नाही की कधी काय उतू जात नाही. गॅसवरती काही ना काही ठेवलं की माझ्याकडून ते उतू जातच असतं, ते दूध असो किंवा चहा असो. त्यामुळे मी काय करते, मला सवय आहे, मी दोन्ही शेगडीखाली प्लेट ठेवत असते, जेणेकरून जरी उतू गेलं तर ते प्लेटमध्ये जमा होतं, कारण खाली पूर्ण किचन खराब होत नाही त्यामुळे. तर असो, इकडे मी बघा मला मसूरची भाजी बनवायची होती म्हणून मी काय केलं, खोबरं आणि कांदा मस्त परतून घेतला होता तेलामध्ये. गॅस बंद केला होता, थंड होण्यासाठी ठेवून दिला होता. त्यानंतर चहा पण करून झाला होता, मग लगेच चहा पण गाळून घेतला. दादू शाळेत गेला होता, त्यामुळे मी आणि आहो आम्ही दोघंच होतो, म्हणून दोघांपुरतंच दोन कप चहा गाळून घेतला होता. आम्हाला सकाळचं सवय आहे चहासोबत खारी किंवा टोस्ट लागते म्हणजे लागतेच, त्यामुळे कसे ते सवय झालेली आहे. तर असो, पिल्लू माझं गावाला गेले तर मला खरंच करमत नाही आहे, पण येईल तो लवकरच. तर इकडे बघा चहा वगैरे घेतला, कोथिंबीर वगैरे मस्त बारीक चिरून घेतली. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि खोबरं थंड झाल्यानंतर मी काढून घेतलं. माझ्याकडून थोडंसं ना कढईमध्ये तेल जास्त पडलं होतं, त्यामुळे मी काय केलं, कढई खाली घेतली आणि मग छोट्या चमच्याने मी काढून घेतलं, कारण डायरेक्ट काढलं असतं तर पूर्ण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये तेल जमा झालं असतं. त्यामुळे मग मी काय केलं, चमच्याने बारक्या पटकन हळूच काढून घेतलं, कारण कसं लाईट पण जाते ती, मग वाटण झालं की काय वाटत नाही, पटकन वाटून घेतलं. तर इथे मसूरची भाजी बनवायची होती. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात नक्की सांगा. आमच्याकडे तर ह्याला अख्खा मसूर असं म्हणतात, जे की करड्यामध्ये कडधान्यामध्ये भेटतं. आहोंनी आणलेली होती, त्याची भाजी खूप छान लागते. वाटण करून जर बनवली ना पातळ आणि ज्वारीच्या भाकरीसंग खूप भारी लागते, मला तरी खूप आवडली आणि भातासोबत पण खूप छान लागते. तर इथे कांदा आणि खोबरं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर मसाला, मीठ हे पण काढून घेतलं. वाटणामध्ये मी जास्त करून शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर आणि लसूण हे तीन वस्तू तर मी मेन टाकत असते, आणि कांदा खोबरं. कार्तिक गावाला गेलेला आहे, त्यामुळे मला खरंच करमत नाही आहे. इकडून तिकडून असला का तो माझ्यासोबत दिवसभर असायचा, म्हणजे तो असला की माझा मूड पण छान असायचा आणि दिवस पण असा त्याच्यासोबत कधी निघून जातो कळत पण नव्हता. तर हे असं घडल्यामुळे अचानक मला काहीच सुधारलं नव्हतं. मी तुम्हाला आधी पण सांगितले की पाच सहा दिवस तर आम्ही त्यानंतर त्याला घरी सोडल्यानंतर तो आईंच्या खूप मागे लागला होता. मग आई त्याला गावाला घेऊन गेलेला आहे. त्याचा तिकडे खूप लाड असतो, आजी आजोबा काका आहेत त्याचे.
त्याला काय माहिती का, पण तिकडचं खूप लळा आहे. कधी कोणी गावावरून इकडे आला आमच्याकडे तर तो मागे लागतोच लागतो. मग त्याला आई असो किंवा काका असो कोणी असं घेऊन जातात सोबत. तर असं गेला आहे तिकडे, पण इकडे आम्हाला करमत नाही आहे. त्याच्या पप्पाला पण नाही, मला पण नाही. तर आता तो येसपर्यंत असंच. आणि काय ना म्हटलं एवढं असं जे काही घडलं ना एक दोन हे घटना कार्तिकचं झालं त्याच्या आधी, त्यामुळं काय ना माझा मूड एवढा ऑफ झाला होता की मला काहीच समजत नव्हतं. आणि मी असं झाल्यामुळं मोबाईलमध्ये पण जास्त लक्ष नव्हतं. तो जवळ बरा होत नव्ह होत नाही तोपर्यंत माझं मन पण कशात लागत नव्हतं. म्हणून मी काही व्हिडिओ काही शूट केलेले नव्हते आणि काहीच नव्हतं. तर हा पण व्हिडिओ मी बऱ्याच दिवसांचा शूट केलेला आहे. आत्ता म्हणजे दोन तीन दोन एक दिवस झाले असेल, पण मी एडिटिंग काय केलेला नव्हता. म्हणून म्हटलं आता एडिटिंग करून तरी अपलोड करावं, कारण आपले यूट्यूबला पण बघणारे आहेत व्हिडिओ, कारण बऱ्यापैकी व्ह्यूज तर चांगले आहेत. आणि मला तरी असं वाटतं मी रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड जर केला तर आपले पण व्ह्यूज लवकर वाढतील. पण आता काय आहे, थोडंसं माझं चुकलं आहे चुकतं आहे कसं की मी व्हिडिओ अपलोडच करत नाही आहे. मी काय सांगितलं, असं घडल्यामुळं मला काहीच करता आलेलं नाही आहे. पण इथून पुढे मी नक्की ट्राय करेल की रोजच्या रोज, नाही तर रोज नाही तर एक दिवसाआड का होईना vlog अपलोड झाला पाहिजे आहे. जे आहे तेच तुम्हाला दाखवते आहे. बाहेर गेलं तर बाहेरचं शूट करेल, पण मी काय बाहेर जात नाही आहे. असं वाटलं ना आज जावं तर काही ना काही असं नाहीच होत. म्हणजे आपण मी जी गोष्ट बोलते ती होतच नाही आहे. आणि मला हा खूप चांगला अनुभव आहे की मी आज म्हटलं ना हे करायचं, ते काय होतच नाही माझ्याच्याने. त्यामुळं असो, जे आहे ते तुम्हाला शूट करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथं मस्त वाटण्याची तयारी वगैरे करून घेतली. त्याचा हात पण आत्ता बरा आहे. तो गावाला गेल्यापासून ते पण तिकडं खूप त्याची काळजी घेतात. आत्ता बऱ्यापैकी त्याची पूर्ण जखम भरलेली आहे, म्हणजे पूर्ण हात क्लिअर झालेला आहे. फक्त त्याच्यावरती नवीन कातडं येणं बाकी आहे. डॉक्टर म्हटलं होते टाईम लागेल, हळूहळू येईल. तर बघू आता कार्तिक इकडे कधी येतो आहे आमच्याकडे पुण्याला माहिती नाही, पण येईल लवकरच. तर इथे बघा वाटण वगैरे वाटून घेतलं. लाईट पण कधी मध्ये जात असते, त्यामुळे कसं परत कशा वाटायला काय आपल्याकडे पर्याय नाही आहे. त्यामुळे फक्त मी मला तरी मिक्सरवरतीच जमतं. म्हणून मी काय केलं, पटकन मी वाटण जेव्हा करेन ना तेव्हा माझी आधी गडबड असते की मी पटकन कधी वाटून घेते, कारण लाईट कधी पण जाऊ शकते. त्यामुळं लाईटीचा काय भरोसा नसतो की असं राहीलच किंवा जाईलच. ज्यावेळेस पिल्लू गावावरून येईन त्यावेळेस पण मी तुम्हाला ते तुमच्यासोबत शेअर करेलच. पण आता सध्या तरी तो माझ्या अंदाजे तरी वीस ते म्हणजे महिनाभर तरी तो यायचा नाही, कारण त्याला आम्ही जर फोन केला की नाही का पिल्लू यायचं का, तर नाहीच म्हणतो. काय माहिती का, पण तो तिकडे गेल्यानंतर तिकडे खूप करमतो. आम्ही जर म्हटलो ना घ्यायला येऊ का किंवा यायचं का इकडे, नाहीच म्हणतो तो. उलट आमच्यासोबत बोलत पण नाही तो फोनवरती, रडतो उलटं तो, म्हणतो मला नाही यायचं इकडं म्हणतो. काय माहिती का, पण त्याला तिकडं तिकडं पण खूप छान असं करमतं. तिकडची सवय आहे, इकडची पण आहे आणि तिकडची पण आहे, दोन्हीकडे त्याला सवय आहे. तर असो येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. पण आता तरी तो छान राहतो आहे तिकडं, पण तो तिकडे चांगला राहतो, इकडे आम्हाला करमत नाही आहे. तर कसं बसा मी आपला दिवस संपवत असते.
आठवण तर त्याची खूप येते कार्तिकची मला, कारण कसं आपल्या घरात कोणी लहान असलं की आपला मूड दिवस वेगळाच जातो. माझा तरी तसंच होतं, कार्तिक घरी असला ना म्हणजे माझ्यासोबतच असतो तो, त्यामुळे कसं तो असला की माझा दिवस कुठे कसा उगवतो आणि कसा संपतो मलाच कळत नाही त्याच्यासोबत. ती एक सवय लागलेली आहे. तो काही जास्त गावाला जात नाही, पण कधी कोण गावावरनं आलं तर मग तो मागे लागतोच त्यांच्या आणि जातो आवडीने, कारण कसं त्याला तिकडं पण करमतं आणि इकडे पण करमतं. त्यामुळे मग आम्ही पण दादू इकडे असतो म्हणून आम्हाला पण काही वाटत नाही. मग पण एवढं होतं की तो जाताना जातो, पण इकडे आम्हाला करमत नाही आणि मग राहताना जास्त दिवस तर राहत नाही. जाऊ द्या, असो, येईल तेव्हा येईल तो आता. इन्स्टाला पण आपले रील्स बघणारे भरपूर जण आहे. तिथ त्यान तुम्हाला जर माझी डेली लाईफ म्हणजे डेली अपडेट की आपण एखाद्याला वाटतं ना रील्समध्ये फक्त रील्सच असतात. मी इन्स्टाला पण आपले शॉर्ट बनवून टाकत होते रुटीनचे व्हिडिओ, पण त्याला काही एवढे व्ह्यूज येत नव्हते आणि लाईक पण येत नव्हते, म्हणून म्हटलं आपले यूट्यूबलाच टाकता येईल. यूट्यूबला बऱ्यापैकी लाईक आहे चांगले बरं का, यूट्यूबला बघणारे पण आहेत. पण तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. माझ्याकडून तर मी बेस्ट बनवण्याचा प्रयत्न करते. असं नाही की आपण आहे आणि दाखवते वेगळं, तसं नाही आहे, किंवा कोणाचं कंटेंट आपण यूज करते तसं पण काही नाही आहे. जे आहे ते आहे, जे मा म्हणजे मी जे करते ते तुम्हाला दाखवते, वेगळं असं काही नाही आहे की कोणाचा आपण विषय घेतो आहे किंवा कोणाचं काही, तसं काहीच नाही आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण बघ म्हणजे जे आता माझे व्ह्युअर्स तर चांगले आहेत यूट्यूबला, पण जे बघतात जेव्हा मी अपलोड व्हिडिओ करेल तेव्हा बघतात, तेव्हा त्यांना तर समजतच असेल व्हिडिओवरनं. तर असो. तर मला इथे अजून ज्वारीच्या भाकरी पण बनवून घ्यायच्या होत्या. म्हटलं भाजीला एकीकडे आधी फोडणी देता येईल आणि मग भाकरी पण करून घेता येईल. तर सकाळचा टाईम खूप माझा गडबडीत जात असतो, तरी कधी कधी मी आता कार्तिक नाही तर थोडंसं लेटच उठते आहे. दादूची शाळेचा टाईम पण परत बदललेला आहे. पेपर चालू असल्यामुळे सकाळी सात ते बारापर्यंतचा टाईम आहे, त्यामुळे मला सकाळी लवकरच उठावं लागतं. आणि त्याला पण डब्बा असतो, पण त्याच्या डब्याचं टेन्शन नसतं, कारण सकाळचं कसं मी त्याला कधी कधी घाईत कधी रवा, कधी उपमा, कधी पोहे असं काही पण बनवून देत असते. असं काही नाही की सकाळी लवकर त्याला भाजी चपातीच दिली पाहिजे, असं काही नाही, कारण त्याची शाळा पण लवकरच सुटते. त्यानंतर तो घरी आल्यानंतर पण जेवण करत असतो, त्यामुळे मी सकाळी त्याला पटकन जे लवकर होईल असं बनवून देत असते. दादूला शाळेत सोडून वगैरे आल्यानंतर मग ही पुढची कामं माझे चालू असतात. स्वयंपाक वगैरे करणं, घरातलं आपलं कपडे, भांडी झाडून, फरशी, बाकीचे पण कामं जे आपले रोजचे असतात ते चालूच असतात. तर बघा मग कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा. जेवढं मला बेस्ट देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करते आहे, जेवढं मला छान शूट करता येईल तेवढं पण मी शूट करते. आणि त्यात ॲक्च्युली माझा ट्रायपॉड ट्रायपॉड पण तुटलेला आहे थोडासा, तरी पण मी त्यालाच नाही का थोडंसं हे करून आहोंनी मला दिला व्यवस्थित करून, पण असं तरी मी समजून घ्या तुम्ही, तरी त्याच्यावरतीच मी सगळं शूट करते आहे. तर असं दुसऱ्या गॅसवरती मी भाजीची कढई ठेवून दिली. एक शेगडी मोठी आहे, एक शेगडी लहान आहे. मग मी काय केलं, इकडे फोडणी दिली आणि दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवली भाजीला उकळी येण्यासाठी. म्हटलं एका गॅसवरती लगेच भाकरी पण होतील, म्हणून काय केलं, ज्वारीचं पीठ वगैरे काढून घेतलं, मळून घेतलं, मस्त भाकरी पण करून घेतल्या. आणि मी काय प्रत व्हिडिओमध्ये सगळं शूट करत बसत नाही, जे जे मी करते ना त्यातलंच मी थोडी थोडीशी क्लिप शूट करत असते. आणि तसं शूट केलं ना व्हिडिओ एक ते दोन तासाच्या आसपास होतो, म्हणजे फुल डेचं जर शूटिंग केलं तर. आपण एवढं मोठं काय व्हिडिओ एका ह्याच्यात क्लिपमध्ये दाखवू शकत नाही. त्यामुळे मी काय करते, मग एडिटिंग करून तो व्हिडिओ लहान होतो. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा मग मी प्रयत्न करते. म्हणजे मी सगळं शूट करते, सगळं घेते, पण पूर्ण क्लिप नाही ॲड करत. कारण का काय माहिती का, एवढं मोठा हो खूप मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तिथे बघा मस्त बा ज्वारीची भाकरी पण रेडी झाल्या होत्या, भाजी पण बनवून झाली होती. आहोंचा डब्बा पण लगेच भरायला घेतला. आमच्याकडे काही बाजरीची भाकरी कोण जास्त खात नाही, आम्ही खाल्ली तर ज्वारीची भाकरीच खातो. आणि मला तरी ज्वारीची भाकरीच खूप आवडते, त्यामुळे मस्त अशा भाकरी पण बनवून घेतल्या. आहोंचं उरकून दिलं, ते गेले त्यांच्या कामासाठी निघून. त्यानंतर बघा इथे मस्त आहे बघा दूध, मी म्हटलं होतं मी प्लेट ठेवत असते, तर दूध उतू गेलं होतं, मी ते पण लगेच घासायला टाकले डिश. आणि किचन वाटा खराब झालं होतं. खराब म्हणजे कसं की तेलाचे डाग उडतात, बाकी काय खराब व्हायला काय नसतं, पण तेलाचे डाग उडतात. आणि कसं आता उन्हाळा आहे तर थोडंसं जरी कुठे काय दिसलं लगेच मुंगी लागते लाल, आणि एक मुंगी लागली तर पूर्ण ठिकाणी लागून जातात. त्यामुळे मी काय करते, मग स्वयंपाक झाला ना लगेच मस्त किचन वाटा पण घासून वगैरे मस्त पुसून घेते स्वच्छ चकाचक. आणि ही जी कामं केली ना आपण, आपल्याला पण फ्रेश वाटतं. म्हणजे मला तरी ही कामं केली ना असं वाटतं माझं सगळं कामच झालं आहे. <laughs> आणि चांगली ही सवय पण आपल्याला चांगली आहे रोजच्या रोज क्लिनिंग करायची. तर आहोंनी दादूला आंबे खायचे होते, सीझनचा पहिला आंबा होता. तर आहोंनी त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं होतं पप्पा मला आंबे खायचे आहेत, आंबे आणा. मग त्यांनी येताना संध्याकाळी आणले होते आंबे. आमरस करण्यासाठी नव्हते आणले, मी म्हटलं होतं मी काय करणार नाही लगेच आमरस, म्हणून मग त्यांनी काय केलं, खायचे आंबे आणले होते. चार ते पाच आणले होते, त्यातले दोन तीन आम्ही खाल्ले तिघांनी आणि दोन राहिले होते. <laughs> मी आधी व्हिडिओ शूट करायलाच विसरले होते त्यांनी जेव्हा आणले तेव्हा. नंतर माझ्या लक्षात आलं, मग मी परत हे दोन राहिले होते, मग मी थोडीशी क्लिप शूट केलेली आहे. त्यानंतर त्यांनी आळूची पानं पण आणली होती, खूप दिवसानंतर आणली होती. त्यांना आळूच्या वड्या खूप आवडतात, म्हणजे रोज जरी दिलं तरी ते काही कंटाळा करणार नाही, एवढ्या त्यांना आळूच्या वड्या आवडतात. पण मला बनवायचा कंटाळा येतो. पण आता आळूची पानं आणली म्हटलं ते बनवावं तर लागणारच आहे. तर मग घेतली तयारी करायला आळूच्या वड्या बनवायला, कारण ह्याला टाईम लागतो, कारण ते उकडून बनवायला लागतात. त्यामुळं तव्यातल्या पण बनवतात काही काही जणं, पण आम्हाला तरी नाही आवडत, मग उकडून घेऊनच मी बनवत असते. तर मग मस्त आपली तयारी पण करायला घेतली. थोडीशी क्लिप ती पण शूट केलेली आहे वड्या बनवतानाची, तर तुम्ही ती पहा. तर बघा इकडे एकीकडे मी लगेच गॅसवरती पाणी आणि त्याच्यावरती आपली चाळण ठेवून घेतली, जी की वड्यांना मी वापरत असते. त्यानंतर पटापट मस्त पानांना पण आपलं बेसन पीठ, लाल मिरची, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, थोडीशी जिरी. काही काही जण हिरवी मिरची पण वाटून टाकतात, पण मला हिरव्या मिरचीतलं आम्हाला काही आवडत नाही, म्हणून आम्ही मस्त लाल मिरचीतलंच बनवत असतो.
वगैरे मस्त बनवून घेतल्या. ह्यांनी राजमा पण आणला होता. राजम्याचा मस्त मसाले भात पण बनवून घेतला होता. वड्या पण बनवून घेतल्या आणि मस्त ज्वारीच्या गरम गरम भाकरी पण बनवून घेतल्या होत्या. तर तुम्हाला vlog कसा वाटला नक्की सांगा. आज मस्त वड्या बनवल्या होत्या. आहोंनी तर पोटभर जेवण केलं होतं, कारण त्यांना वड्या खूप आवडतात आणि वड्या पण छान झाल्या होत्या मस्त, तर कुरकुरीत झाल्या होत्या. तर बघा मी थोडीशी त्याची पण क्लिप शूट केलेली आहे. आणि आहोंनी पानं पण आणताना एकदम फ्रेश आणली होती, छान आणली होती, त्यामुळे वड्या पण म्हणजे बनवायला पण आपल्याला पण छान वाटतं. आणि जास्त मोठी पानं असली ना ती पण नाही, पण थोडीशी मीडियम पाहिजे, जास्त मोठी पण नाही, जास्त लहान पण नाही, पण पानं पण फ्रेश होते, त्यामुळे मस्त वड्या पण बनवून घेतल्या. मस्त तव्यामध्ये तेल टाकून परतून पण घेतल्या. काही काही जणं तळून घेतात, पण आम्ही तळून नाही घेत. आम्ही मस्त तेलामध्ये तेल सॉरी तव्यामध्ये तेल टाकतो आणि मस्त परतून घेतो. छान लागतात कुरकुरीत अशा. त्यानंतर भात वगैरे पण करून घेतला होता. भाकरी पण म्हणजे रे स्वयंपाक ऑलमोस्ट रेडी झाला होता. आता फक्त जेवण बाकी होतं. आहोंनी तोपर्यंत बसून काकडी पण चिरून घेतली आणि तोपर्यंत आमच्या दादूने <laughs> मांजरीसारखी कुरकुर खाऊन पण घेतली थोडी काकडी, थोडीशी ठेवली. तर ठीक आहे म्हटलं, दोघांना बस झाली. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.